Varenium cloud limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. देवगड वळीवंडे येथील श्रीदेवी पावणाई गांगेश्वर आकारी ब्राह्मण वार्षिक हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला. पाहूया. देवगड तालुक्यातील नवसाला पावणारी, हाकेला धावणारी असा महिमा असणाऱ्या वळीवंडे या गावच्या श्रीदेवी पावणाईचा वार्षिक हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत पार पडला. टाळ मृदुंगांच्या आणि विठ्ठल नामाच्या गजरानं वळीवंडे गाव दुमदुमून गेला होता. या हरिनाम सप्ताहात रात्री वळीवंडे इथं आरेश्वर प्रासादिक भजन मंडळ आरे, ब्रह्मगणेश प्रासादिक भजन मंडळ कुवळे, श्री भगवती प्रासादिक भजन मंडळ तोरसोळे, श्री महालक्ष्मी प्रासादिक भजन मंडळ रेंबवली, श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ चाफेड या मंडळांनी काढलेल्या दिंड्या सर्वांचं आकर्षण ठरून दिंड्यांनी उपस्थितांची मनं जिंकले. या हरिनाम सप्ताहानिमित्त श्री पावणाई देवालयात आकर्षक मंदिर सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या हरिनाम सप्ताहाच्या उत्सवात देवगड येथील आरे, कुवळे, तरसोळे, रेंपवली, चाफेड या गावातील 5 भजनी दिंड्या हरिनाम सप्ताहात सहभागी झाल्या होत्या. या सर्व हरिनाम सप्ताह पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. तसेच माहेरवाशिणींनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. या हरिनाम सप्ताहाची सांगता पहाटे काकड आरतीनं झाली. या हरिनाम सप्ताहामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण होऊन विठ्ठल नामाच्या गजरानं गाव दुमदुमून गेला होता.
आज या ठिकाणी जो हरिनाम सप्ताह आमच्या वळवंडे गावचा होत आहे, या ठिकाणी सर्व भाविक आस्थेने, प्रेरणेने, आशास्थानाने या ठिकाणी सर्व उपस्थित आहे.
पूर्णपणे आपल्या देवीवरती आशा निराशा प्रकट करण्यासाठी प्रत्येक भावी आपले जे माई रोशनी असून ते सर्व ओटी भरण्यासाठी या ठिकाणी येतात. आमचा महादेव पावनाई आकारी ब्राह्मण जसं गांगेश्वर अशी देवस्थान जागृत देवस्थान आहे ती. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी हा हरिनाम सप्ताह होत आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतील बाहेरच्या दिंड्या या ठिकाणी येतात. तसे आम्ही पण आमच्या गावाच्या वतीने त्यांच्या गावामध्ये आम्ही जातो आणि सर्व आहेत नाही देवस्थान एकमेकाची, जसे एक संघ आहेत, जसे गाव एक संघ आहे, तशी देवस्थानं पण एक संघ आहेत. जसे आम्ही त्याला बोलतो काय शिवधडे जागृत देवस्थान आमची पावनाई देवी आहे. या ठिकाणी मच्छीमार बांधव वगैरे आशेने पूर्णपणे कौल घेण्यासाठी या ठिकाणी येतात. गावकर त्यांचे कौल लावून त्यांची पूर्णपणे खातीनिशी न्यायनिवाड्याने त्यांचा कौल प्रसारण करून देतात. आणि आम्ही ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी जवळजवळ आम्ही आमच्या माझ्या माहितीप्रमाणे 20 ते 25 वर्ष मी तर ह्या क्षेत्रामध्ये इथे वावरत आहे आणि खरोखर मी समाधानी आहे. समाधानी मी एवढा की ग्रामस्थ म्हणून सांगायचं असं की आमचे सर्व सर्व बहुतेक म्हणजे 80 जवळजवळ 48 जातीचे आमच्या या ठिकाणी गावामध्ये लोक आहेत. त्या ठिकाणी आम्ही 12-5 मानकरी म्हणून जे आम्ही निर्णय घेतो, 12-5 म्हणून आम्ही निर्णय घेतो, ते सर्व बाकीच्या इतर आगरापगड जातींना मान्य असतात. ऐकलात काय? म्हणून जागृत देवस्थान म्हणून आम्ही त्यांचे पायी आहोत देवतांचे आणि आमचं हे यापुढे असंच चालू राहणार हा वारसा आम्ही तुम्हाला ठाम इथून सांगतो.
तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा. देवस्थानाबद्दल म्हणजे ही दैवत पूर्वजांनी स्थापन केलेली आहे, त्याच्या मागचा हा इतिहास आहे आणि तो आम्ही सर्व तरुण मंडळी तो जोपासतो तो वारसा. आणि यापुढेही नवीन जी तरुण पिढी असेल ती तो वारसा जपणार आहे. ही दैवत अशी आहेत की 12-5 म्हणजे असलेल्या गावाघरातील रयत वंबाळीची ही दैवत आहे. त्यात मानकरी असतात, मानकऱ्यांचा जो काय मान सन्मान असतो त्या दैवतांच्या मताप्रमाणे तो दिला जातो. ही अशी ह्या गावची कोकणातली ही पद्धत आहे. आणि कोकणात ही कौल प्रसादाची जी चाल आहे ही संत महासंतांना सुद्धा न शोभणारी चाल ही पाषाणांमार्फत आपल्या असलेल्या इल्यापड्यांचं किंवा आपल्यावर आलेल्या संकटांचं निवारण करण्याचं काम कौल प्रसादाच्या माध्यमातून असलेले 12-5 ते करून देतात. त्यामुळे ही दैवतांची नावं सुद्धा ही पावणाई, ही पावणाई म्हटल्याच्या नंतर काय लोकांना नवसाला पावणारी, कौल प्रसाद घेतल्याच्या नंतर ती लोकांच्या हाकेला धावणारी, म्हणून हिचं नाव पावणाई.
आणि या पावणाईच्या माध्यमातून आमच्या गावाचं नाव, स्वयंभू महादेवाच्या नावाने आमच्या गावाचं नाव आज ह्या ठिकाणी संपूर्ण पंचक्रोशीतच नव्हे जिल्ह्यामध्ये नाव आहे. आणि हे नाव अशासाठी आहे, एक तर या गावाचा विकास चांगल्या प्रकारचा झालेला आहे, शैक्षणिक दृष्टिकोनातून चांगला विकास आहे, वैद्यकीय दृष्टिकोनातून विकास चांगला आहे, या तरुण मुलांचं शिक्षणा माध्यमात चांगला प्रवेश केलेला आहे, चांगले शिक्षण उच्च शिक्षणाचे लोक या वळिवंडे गावामध्ये आज बरेच आहेत, गावापासून मुंबईपर्यंत. हा एक आमच्या दैवतांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला महाप्रसाद आहे. आमच्या मुलांना शिक्षणाची ओढ आणि अन्न व्यावसायिक ओढ ह्या दोन्ही गोष्टीची आज जर सांगड झाली असेल तर ही आमच्या दैवतांमुळे असेल. ही दैवता जर आमच्या पाठीशी नसती तर आम्ही काही करू शकलो नसतो.
करू शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.